अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात गौतमनगर इथं कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना आणि कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाच्या वतीनं कर्मवीर कृषी महोत्सव 2025चं आयोजन करण्यात आलंय. हा महोत्सव 7, 8 आणि 9 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये पार पडणार आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून आयोजित या कृषी महोत्सवामध्ये शेती, तंत्रज्ञान आणि उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञांकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे. शेतीतील नवीन तंत्रज्ञान, हंगामपूर्व नियोजन आणि दुग्ध व्यवसायातील सुधारणा यावर विशेष भर देण्यात आला आहे. महोत्सवाच्या 8 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता MD गन्ना मास्टर अॅग्रो इंडस्ट्रीजचे डॉक्टर अंकुश चोरमुले हे पूर्व हंगामी आणि सुरू ऊस व्यवस्थापन या विषयावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. ऊस उत्पादन वाढवण्यासाठी आणि नियोजनबद्ध शेतीसाठी हे मार्गदर्शन शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तर 9 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता डॉक्टर शैलेश मदने हे किफायतशीर दुग्ध व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन करतील. दूध व्यवसाय अधिक नफा देणारा आणि आधुनिक पद्धतीने कसा करता येईल याबाबत त्यांचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना मदत करणार आहे. कर्मवीर कृषी महोत्सव 2025 हा शेतकऱ्यांसाठी ज्ञान, अनुभव आणि नवतंत्रज्ञानाचा संगम ठरणारा असून शेतकऱ्यांनी या महोत्सवात सहभागी होऊन तज्ज्ञ मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा असं आयोजकांच्या वतीनं आवाहन करण्यात आलंय.